श्री स्वामी समर्थ. कन्या राशींसाठी नवीन वर्ष दोन हजार पंचवीस खास करिअर, आरोग्य, आर्थिक स्थिती कशी असेल आणि त्यांचं राशी भविष्य काय हे आज आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. नवीन वर्ष दोन हजार पंचवीस कन्या राशींच्या लोकांसाठी करिअर, शिक्षण, प्रेम आणि कुटुंब, आरोग्य इत्यादी बाबतीत कसं असेल जाणून घेऊया. कन्या राशी कन्या वार्षिक राशी भविष्य. करिअर आणि व्यावसायिक व्यतिरिक्त येणारं नवीन वर्ष प्रेम जीवनाच्या दृष्टीने कसं असेल हे जाणून घेण्यासाठी लोक उत्सुक आहेत. कन्या राशीच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष आर्थिक स्थिती, आरोग्य, नातेसंबंध आणि प्रेम प्रकरणाच्या बाबतीत कसं राहील? कन्या राशींच्या लोकांचं वार्षिक राशी भविष्य दोन हजार पंचवीस हे जाणून घेऊया. आर आर्थिक स्थिती राहणार उत्तम. कन्या राशींसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष विशेष शुभ राहील. आर्थिक दृष्टिकोनातून तुम्हाला कोणत्याही प्रकारची समस्या भेडसावणार नाही. आर्थिक बाबींसाठी हे वर्ष उत्तम राहील. तसेच तुम्हाला पैसे कमावण्याच्या अनेक सुवर्ण संधी मिळतील. तुमच्याकडे नियमित पैशांची आवक राहील. भरपूर पैसे कमवाल. कामाच्या ठिकाणी तुम्ही जितके जास्त लक्ष केंद्रित कराल तितके तुम्ही यशस्वी व्हाल. व्यावसायिक प्रवास ठरणार फायद्याचा. यावर्षी तुम्हाला व्यावसायिक प्रवास करावा लागेल. देश विदेशात फिरण्याची संधी मिळेल. व्यावसायिक प्रवास तुमच्यासाठी यशाची दारं उघडतील. व्यवसायात वरिष्ठांचा सल्ला तुम्हाला उपयोगी पडेल. गुरुचं वर्षभर शुभ संक्रमण तुमच्या जीवनात संपत्तीत वाढ करेल. तुमची गुंतवणूक तुमच्यासाठी तुमची संपत्ती वाढवण्याचा मार्ग खुला करेल. प्रेम जीवनात जाणवणार चढ उतार. हे वर्ष प्रेम जीवनात काही चढ उतार घेऊन येईल. वर्षाच्या सुरुवातीपासून अठरा मेपर्यंत केतूच्या चालीमुळे मानसिक अस्वस्थता आणि नातेसंबंधामध्ये चढ उतार होऊ शकतात. या काळात तुम्हाला तुमच्या प्रियकर किंवा जोडीदाराशी वादाचा सामना करावा लागू शकतो. काही गुप्त शत्रूमुळे तुमच्या जीवनात समस्या उद्भवू शकतात, ज्यामुळे तुमच्या प्रेम जीवनावर परिणाम होऊ शकतो. यावर्षी तुम्ही तुमच्या जोडीदाराची थोडी काळजी घ्यावी. तुम्ही तुमच्यातच मग्न असाल आणि तुमच्या जोडीदाराच्या भावनांकडे दुर्लक्ष करून दुखावू शकता. कुटुंबात आनंदाचं वातावरण राहील. नवीन वर्षात कन्या राशींच्या लोकांच्या कुटुंबात आनंदाचं वातावरण राहील. वैस व्यावसायिकांसाठी हे वर्ष खूप छान असेल. तुम्ही केलेले प्रयत्न आणि गुंतवणूक तुमच्या आयुष्यात अपार यश मिळवून देतील. तुमचे उत्पन्न वाढेल. व्यवसायात लाभ होईल. वर्षाच्या सुरुवातीपासूनच मे महिन्याच्या मध्यापर्यंत धनाचा कारक असलेला गुरुचं संक्रमण तुमच्यासाठी चांगली अनुकूलता देत आहे.
अशा प्रकारे आज आपण पाहिलं कन्या राशींसाठी नवीन वर्ष दोन हजार पंचवीस खास खास असणार आहे. करिअर, आरोग्य, आर्थिक स्थिती कशी राहील हे देखील आज आपण पाहिलं, यांचे राशी भविष्य पाहिलं. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.